नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्रामसेवक भरती तुमची पात्रता 12वी पास, 12वीला 60% पाहिजे आणि 12वीच्या वर तुमचं एज्युकेशन BA असेल, BCom असेल, BSc असेल तरीही तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. त्याचा महत्त्वाचा म्हणजे अभ्यासक्रम. याला अभ्यासक्रम कोणता आहे? तांत्रिक अभ्यासक्रम आहे आणि अतांत्रिक अभ्यासक्रम असे दोन विभाग या ग्रामसेवक पेपरचे पडतात. ती सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनल नवीन असताना अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, ठीक आहे. आणि त्यासोबत या ग्रामसेवक भरती संदर्भात जो अभ्यासक्रम आपण माहिती घेणार आहोत तर याची टेस्ट सिरीजसुद्धा आपण सुरू केलेली आहे. मागच्या वेळेची टेस्ट सिरीज आहे सेम, जे मुलं लागले मागच्या वेळेस त्यांना विचारा, या टेस्ट सिरीजचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा झाला. बघा, तुमचा कालावधी 2 तासाचा आहे. तुम्हाला मराठी व्याकरणाचे तुम्हाला 15 प्रश्न आहेत, इंग्रजी व्याकरणाचे 15 प्रश्न, सामान्य ज्याला आपण GS GK म्हणतो 15 प्रश्न आहेत, बौद्धिक चाचणी आणि गणित मिळून 15 प्रश्न आहेत. आणि टोटल तांत्रिक हा जो विषय आहे या तांत्रिकला टोटल 40 प्रश्न आहेत. एक प्रश्न 2 मार्काला आहे, म्हणून 15 प्रश्न 30 मार्क, 15 प्रश्न 30 मार्क, 15 प्रश्न 30 मार्क असे टोटल हे 60 प्रश्न आहेत 120 मार्काला आणि हे 40 प्रश्न 80 मार्काला. टोटल तुमचे 100 प्रश्न आहेत, 200 गुण आहे आणि तुम्हाला कालावधी आहे 2 तास. हे सगळे विषय आपल्या टेस्ट सिरीजमध्ये कव्हर केलेले आहेत. ग्रामसेवक तयारी करत असाल तर जाहिरात यायच्या अगोदर दादांनो ताईंनो तुम्ही तयारी करा. ज्यांना खरंच गरज आहे अशाच मुलांसाठी हा व्हिडिओ आहे. आता संपूर्ण डिटेल जर सिलेबस पाहिला असेल तर मराठी भाषा यामध्ये तुम्हाला सर्वसाधारण शब्दसंग्रह, या शब्दसंग्रहामध्ये तुमचा समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, वाक्यरचना, वाक्याचे प्रकार, वाक्यातील चुकीचा भाग शोधणे, व्याकरण, मग व्याकरण शब्दाच्या जाती, प्रयोग, समास, काळ आणि अलंकार या एवढ्या चॅप्टरवर जास्त भर असतो. मनी, त्याचं वाक्प्रचार, अर्थ, त्याचा वाक्यात उपयोग आणि उतारा जर असेल तर त्या उतारावर प्रश्न, असे तुम्हाला टोटल एक 15 प्रश्न विचारतात मराठी व्याकरणावरती, मराठी भाषेवरती. पुढचा जर भाग पाहिला असेल तर बघा, हां तत्पूर्वी बघा हा भाग पाहण्याच्या अगोदर महत्त्वाचा आहे. ही आपली ग्रामसेवक भरती 2024ला ज्या जागा आल्या होत्या त्यावेळेस आपण टेस्ट सिरीज जी केली होती ती सेमच अनेक मुलांना नाही, खूप मुलांना फायदा झाला आहे. संपूर्ण तुमची तांत्रिक घटकाची रिव्हिजन नोट्स आहे, ज्यामध्ये संपूर्ण डिटेल नोट्स आणि वन लाईन टाईपमध्ये मोठ्या प्रमाणात 3500 प्लस प्रश्नाचा समावेश आहे.
ठीक आहे. 99 फीस आहे. मागच्या वेळेस 299 ठेवली होती, ती कमी केलेली आहे. काही ठिकाणी 49 रुपयेसुद्धा आहेत. ॲप डाउनलोड करा, आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे. प्ले स्टोअरला जाऊन किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक ऑलरेडी दिलेली आहे, डाउनलोड करा, तुमचं रजिस्ट्रेशन करा तिथं. आणि तिथं ई बुक नावाचा पर्याय आहे. बघा इथं लिहितो मी e book, EBOOK असा ई बुक नावाचा पर्याय आहे. त्या ई बुकमध्ये तुम्हाला ही टेस्ट सिरीज मिळून जाईल, तिथून परचेस करून घ्या. ठीक आहे, चला बघूया पुढचं. मराठी भाषा झालेलं आहे. इंग्रजी भाषा, आता इंग्रजी भाषामध्ये सगळ्यात जास्त प्रश्न कशावर विचारतात? तुमची जनरल व्होकॅबलरी, सिनॉनिम अँटोनिमवर खूप क्वेश्चन आहेत, टाईप ऑफ सेंटन्स आहे, त्यासोबत इरर आहे, वाक्यातला इरर, या इररवर सिनॉनिम अँटोनिमवर जास्त प्रश्न आहेत. पार्ट ऑफ स्पीच असेल, सब्जेक्टवर अग्रीमेंट असेल, टेन्स एखादा प्रश्न आहे, डायरेक्ट इनडायरेक्ट एखादा प्रश्न आहे आणि व्हॉइसला एक प्रश्न आहे. मग तुमचं इडियम्स आणि फ्रेजेसवर आणि सिनॉनिम अँटोनिमवर जास्त भर आहे त्या प्रश्नाचा. कॉम्प्रिहेन्शन पॅसेज जर असेल तर तुम्हाला 5 मार्काला किंवा 4 मार्काला पॅसेज असतो, तर याचे तुम्हाला टोटल 15 प्रश्न विचारतात 30 गुणासाठी. त्यानंतर पुढचा भाग पाहिला असेल तर बघा बौद्धिक चाचणी. या बौद्धिक चाचणीमध्ये सामान्य बौद्धिक चाचणी जे आकलन, तर्क आधारित प्रश्न आणि अंकगणित आधारित प्रश्न, म्हणजे गणित पण विचारतात, बुद्धिमत्ता दोन्ही मिळून, गणित बुद्धिमत्ता मिळून तुम्हाला एक 15 क्वेश्चन 30 गुणासाठी विचारले जातात. त्याच्यानंतर सामान्य ज्ञानमध्ये जर पाहिलं असेल तुम्हाला तर सामान्य ज्ञान थोडंसं इकडे घेऊया. हां, हे सामान्य ज्ञान, या सामान्य ज्ञानाला तुम्हाला 15 प्रश्न विचारले जातात 30 गुणासाठी, ज्यात तुमचा आधुनिक भारताचा इतिहास आहे, भारताचा आणि महाराष्ट्राचा भूगोल आहे, काही ठिकाणी जगाचा भूगोलसुद्धा विचारतात, भारतीय अर्थव्यवस्था आहे, सोबत तुमचं ग्रामप्रशासन, जिल्हा प्रशासन, राज्य प्रशासन, रचना, संघटना आणि कार्य, महाराष्ट्रातील समाजसुधारक प्रश्न आहेत, चालू घडामोडी आणि भारताच्या शेजारी जे काय राष्ट्र आहेत ते काही कुठला करार केला असेल, जसं 1954मध्ये भारत चीन पंचशील करार झालेला आहे, नदी वाटपासंदर्भात करार आहे, त्याविषयी प्रश्न विचार, कृषी आणि ग्रामीण विकास, संबंधित जिल्ह्याचा भूगोल, ज्या जिल्ह्यात फॉर्म भरला आहे त्याच्याविषयी तुम्हाला माहिती विचारते सगळी, सामाजिक इतिहास विचारते, हवामान इत्यादी स्थानिक गोष्टीची वैशिष्ट्ये, यावर तुम्हाला 15 प्रश्न विचारतात. आता जे काही 40 प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत, ठीक आहे. आता हे 40 प्रश्न तांत्रिकचे आहेत, तर बघा कृषीविषयक ज्ञानवर 40 प्रश्न, त्याच्यात तुमचं कृषी मूलतत्वे, पीक उत्पादन, फलोत्पादन, पीक संरक्षण, कृषी अवजारे, यंत्र, आधुनिक सिंचन व्यवस्था, कृषी विस्तार माहिती तंत्रज्ञान, सहकार पतपुरवठा, पशुसंवर्धन, कुक्कुटपालन, रेशीम उद्योग, सेंद्रिय शेती, कृषी आधारित, हे सगळे आपल्या नोट्समध्ये दिले, डिटेल एक ना एक पॉईंट प्रत्येकाचा दिलेला आहे. आपत्ती व्यवस्थापन, महाराष्ट्र ग्रामीण अर्थव्यवस्था, केंद्र आणि राज्याच्या पुरस्कार, पुरस्कृत ग्रामीण विकासाच्या विविध योजना दिलेल्या आहेत, मूलभूत संगणक IT आहे, ठीक आहे, माहिती तंत्रज्ञान कायदा, त्यावर प्रश्न आहेत. जैवविविधता, सांडपाणी आणि घन कचरा व्यवस्थापन यावर प्रश्न आहेत. हा संपूर्ण ग्रामसेवक पदाचा अभ्यासक्रम आहे. ग्रामसेवक व्हायचा असेल तर लक्षात ठेवा, हा ग्रामसेवकसाठी खूपच महत्त्वाचा अभ्यासक्रम आहे, जे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आणि आपली जी टेस्ट सिरीज आहे ती सगळ्यांनी परचेस करून घ्या, करणं गरजेचं आहे, कारण यातले प्रत्येक पॉईंट ना पॉईंट आपण क्लिअर केलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणात नोट्स व्यवस्थित आहे, नोट्स वाचा, त्याचे ऑनलाईन वाचा, वेळ जास्त लागतो, थोडंसं मोठी नोट्स आहे, त्यामुळे अजून जाहिरात आलेली नाही आहे. जुलै एंडिंगमध्ये किंवा ऑगस्टमध्ये जाहिरात येण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात आहे. तर येण्याच्या अगोदर, जाहिरात आल्यावर तयारी करण्यापेक्षा अगोदरच पूर्णपणे व्यवस्थित तयारी करून घ्या. ठीक आहे. हा संपूर्ण तुमचा या ग्रामसेवक भरतीसाठी सिलेबस आहे. फॉर्म कोण भरू शकतं? ज्यांची 12वी पास झालेली आहे, ज्यांच्याकडे MSCIT आहे, ज्यांना 12वीला 60% मार्क पडले ते, सोबत ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं असेल ते बी भरू शकतात फॉर्म. एक जणांनी कमेंट केली की सर ग्रॅज्युएशनवाले फॉर्म भरता येणार नाही, तर फक्त 12वी तुमची मिनिमम त्याची पात्रता आहे. 12वीच्या वर तुमचं एज्युकेशन किती असेल तरी तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरता येतो. ठीक आहे. आपला नंबर सर्वांना माहीत आहे, इथं नंबर लिहितो पुन्हा एकदा, काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला टेस्ट सिरीज संदर्भात काही प्रश्न असतील बघा, 9552629563 हा आपला नंबर आहे. 9552629563. त्याच्यासोबत ही टेस्ट सिरीज कशामध्ये आहे तर ई बुक नावाचं फोल्डर आहे. काय? ई बुक, इथं बघ, ई बुक नावाचं फोल्डर आहे. या ई बुक नावाच्या फोल्डरमध्ये तुम्हाला आपली टेस्ट सिरीज आहे ती परचेस करता येणार आहे. ई बुकमध्ये, टेस्ट सिरीजमध्ये नाही, ई बुकमध्ये आहे. त्या ई बुकमधून ती घ्या, परचेस करा, तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करता येते, झेरॉक्स काढता येते, तुम्हाला जशा प्रकारे पाहिजे तशी. ठीक आहे, थांबतो.